लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वाहिनी जोडणी गळती थांबवणे, पाणीपुरवठा वितरण प्रणालीतील दुरुस्ती कामे आणि विशिष्ट वीज उपकेंद्रातील कामांसाठी वीज पुरवठा बंद ठेवण्यात येणार असल्यानं शनिवारी संपूर्ण शहरातील पाणीपुरवठा खंडित केला जाणार आहे. रविवारी म्हणजेच उद्या सकाळी शहरात कमी दाबानं पाणीपुरवठा होणार असल्याची महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी माहिती दिलेली आहे. शहरात पाणीपुरवठा विभागातील विविध ठिकाणी पाणीपुरवठा करणाऱ्या मुख्य वितरण वाहिन्या तसेच उपवितरण वाहिन्यांची दुरुस्ती तसेच वॉलची दुरुस्ती, वॉल बदलणे तसेच देखभाल दुरुस्तीची कामे यासह गंगापूर धरण पंपिंग स्टेशन येथील स्विच यार्ड चेंज ओव्हर स्ट्रक्चरची कामे करण्यात येणार आहे. त्यामुळे गंगापूर धरण पंपिंग स्टेशन आणि मुकणे पंपिंग स्टेशन येथील पंपिंग बंद ठेवावे लागणार आहे. परिणामी संपूर्ण नाशिक शहराचा पाणीपुरवठा आज शनिवारी सकाळी 9 वाजेपासून पूर्ण दिवस होणार नाहीये, तर उद्या रविवारी सकाळी संपूर्ण महापालिका क्षेत्रात पाणी कमी दाबानं येणार असल्यानं शुक्रवारीच नागरिकांनी पाणी भरून ठेवण्याचे आवाहन करण्यात आलेले होते. मात्र सध्या पावसानं दडी दिलेली आहे, त्यामुळे धरणात पाणीसाठा कमी असल्यानं अघोषित पाणी कपात होत असल्याचं बोललं जात आहे. Bureau report, Nashik news, Nashik.